जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून मला उद्योग व्यवसाय संदर्भामध्ये व्हिडिओ टाकण्यात काय आलं नाही, कारण आरक्षणाच्या चळवळीमुळे वेळोवेळी आरक्षणाची भूमिका, आरक्षणाबाबतची जी काही भूमिका असेल, वेळोवेळी घ्यावं लागणारे आपल्याला ठोस निर्णय आपण घेण्यासाठी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण घेत आलेलो आहोत. त्याचे व्हिडिओ आपल्याला बघायला सुद्धा मिळतील. आज मी संभाजी ब्रिगेड आमच्या पक्षाच्या कार्यकारिणीची शासकीय विश्रामगृह तुळजापूर या ठिकाणी बैठक होती. त्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर तुळजापूर या ठिकाणी आला असता शंभूराजे नाश्ता पॉईंट म्हणून मला हे दिसलं आणि आम्ही या ठिकाणी नाश्त्याला आलो. त्याच्या अगोदर आमचे अध्यक्ष शिवश्री शरद पवार साहेब या ठिकाणी नाश्ता करून गेलेले आहेत. त्यामुळं त्यांनी मग याच ठिकाणी नाश्ता करण्याचं त्यांनी सांगितलं आणि आम्ही या ठिकाणी आलो. मला आल्याच्या नंतर ना एवढं सुंदर वाटलं आणि छान काय वाटलं माहीत आहे का? हॉटेलचं नाव आहे शंभूराजे मित्रांनो. परंतु पुढची गोष्ट सांगायची म्हटलं तर जे या हॉटेलचे मालक आहेत, म्हणजे तुम्ही बघू शकता आपल्या महाराजांवरती प्रेम करणारे किती असं हे असू शकतात. कारण आमच्याच काय लोकांना नावं हे करायला लाज वाटते, परंतु एक मुस्लिम मावळा मला या ठिकाणी भेटला. गेल्या कित्येक वर्षापासून शंभूराजे या हॉटेलचं नाव आहे, नाश्ता पॉईंटचं नाव आहे म्हणून त्यांनी सांगितलं. तर निश्चितच जेव्हा तुम्हाला तुळजापूरमध्ये तुम्ही याल तर शंभूराजे या नाश्ता पॉईंटला अवश्य भेट द्या. समोर तुम्हाला दिसते बस स्टॉप, उन्हामुळे दिसत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा समोर आहे. आज या ठिकाणी बघू शकता, हे बस स्टॉप आहे नवीन झालेलं, सॉरी जुनं बस स्टॉप याच ठिकाणी आहे. त्याच्या समोर आले की ते गोलाई चौक आहे आणि याच ठिकाणी हे नाश्ता पॉईंट आहे. पण तर या ठिकाणी या हॉटेलचे जे मालक आहेत त्यांच्याशी आपण थोडंसं चर्चा करणार आहोत. मित्रांनो, किती वर्षापासून आपलं हॉटेल आहे? थोडं मोठ्या आवाजात, कारण की रस्ता हे असल्यामुळे.
14 वर्ष झाले.
14 वर्ष. मग तुमचं नाव काय दादा?
शाहनवाज हनीफ शेख.
शहानवाज हनीफ शेख. मग हे शंभूराजे नाव ठेवण्यामागचं काय उद्देश नेमकं?
ते महाराजाबद्दल प्रेम आहे.
अरे वा. आजच्या ह्या काळामध्ये म्हणजे हा व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे काय, आज वेगवेगळे पक्ष असतील, वेगवेगळे गोष्टी असतील, हे फक्त जातीभेद धर्मभेद करण्याच्या मागं लागलेत. पण एक मुस्लिम समाजाचा मावळा आमच्या छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव लावून जर नाश्ता पॉईंट चालवत असेल तर याचा आम्हाला खरंच सार्थ अभिमान आहे. किती 14 वर्ष झाले. सकाळी किती वाजता चालू होतं आपलं हॉटेल?
8 वाजता चालू होते सर.
किती वाजेपर्यंत असते?
संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत चालू.
तुमचं शिक्षण काय झालं?
7वी.
इकडे येण्याचं कारण काय, म्हणजे ह्या क्षेत्राकडे वळण्याचं कारण काय? ह्याच्या अगोदर कुठं काय आपण?
सर काम करत होतो हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्येच काम करतो. किती वर्ष काम केलं दुसऱ्याच्या हॉटेलमध्ये, काय अंदाज?
कमीत कमी 10 एक वर्ष केलं.
10 वर्ष दुसऱ्याच्या हॉटेलमध्ये काम केलं, त्यानंतर स्वतःचं हॉटेल टाकलं.
तुमच्या या हॉटेलच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून, संभाजी ब्रिगेड परिवाराकडून आणि Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. तुमचं हे व्यवसाय आणि तुमचं महाराजाप्रती असलेलं प्रेम हे असंच वाढत राहो आणि तुमच्या या कार्याला सुद्धा सलाम. आणि त्याचबरोबर आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक आदरणीय शरदजी पवार साहेब, त्याचबरोबर संपूर्ण टीम संभाजी ब्रिगेडची या ठिकाणी नाश्ता करायला आलेली आहे, त्यांचंसुद्धा आपण मत जाणून घेऊयात. अभिजितजी, काय वाटतं तुम्हाला या हॉटेलबद्दल किंवा नाश्त्याबद्दल? कशी वाटते क्वालिटी काय?
नाही, क्वालिटी छान आहे, नाश्ता पण चांगला आहे.
एक नंबर, अप्रतिम. एक नंबर क्वालिटी आहे. तुळजापूरला आले ना, या हॉटेलला नक्की भेट द्या. शंभूराजे नाश्ता पॉईंट, पार्किंगच्या समोर, नळदुर्ग रोडला. एक नंबर, अप्रतिम.
माझ्यावरनं तुमचं कामत आहे, एक नंबर. ओके शरदजी, तुम्हाला काय वाटतंय?
खूप छान. कोणी जरी आला कुठल्याही गावाहून, जिल्ह्यातून, तालुक्यातून, तरी गोलाई चौक, तुळजापूर येथे शंभूराज नाश्ता पॉईंटला जरूर अवश्य भेट द्या.
भागात.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर छान.
ओके, या व्हिडिओच्या माध्यमातून मी फक्त तुम्हाला एवढंच सांगतो, ना हिंदू बनना है ना मुसलमान बनना है, ना हिंदू बनना है ना मुसलमान बनना है, इंसान की औलाद हूँ, मुझे इंसान बनना है. एवढंच सांगतो मित्रांनो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.